नमस्कार मित्रांनो, technical gopal patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, खरीप हंगामाची ई पीक पाहणी चालू झालेली आहे. तर तुम्हाला ई पीक पाहणी कशी करायची आहे आपल्या मोबाईलवरनं, तर मित्रांनो मी तुम्हाला अचूकपणे सांगणार आहे. भरपूर अशा शेतकरी मित्रांना ई पीक पाहणी करत असताना जे ॲप आहे मित्रांनो ई पीक पाहणी, त्यामध्ये भरपूर अशा अडचणी येत आहेत. ॲप न ओपन होणे, त्याच्यानंतर ओपन झाल्यानंतरसुद्धा मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे न जाणे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अचूकपणे तुमचा ई पीक पाहणी पीक पेरा लागणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण दाखवतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी ज्या ज्या पद्धतीने प्रोसेस करणार आहे मित्रांनो त्या पद्धतीने तुम्ही प्रोसेस करा. तुमचा ई पीक पाहणी 100% तुमचा पीक पेरा लागेल मित्रांनो. आणि
प्ले स्टोअरवरनं ई पीक पाहणी नावाचा ॲप इन्स्टॉल करा. ई पीक पाहणीचा ॲपवरती मित्रांनो प्रेस करा. त्याच्यानंतर ॲप माहितीवरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो स्टोरेज आणि कॅचे डाटा ऑप्शन दिसतंय मित्रांनो, त्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर कॅचे साफ करा, जो डाटा आहे तो पूर्णपणे साफ करा. त्याच्यानंतर स्टोरेज साफ करा या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण ॲप ओपन करणार आहोत. तर मित्रांनो ॲप ओपन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर साईडला करा, तुमचा जो महसूल विभाग असेल तो त्या ठिकाणी सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर संपूर्ण नाव, तुमचं जे नाव आहे ते या ठिकाणी पूर्ण नाव तुम्ही या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करा. मी आता नाव टाकतोय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. नाव टाकल्यानंतर संकेतांक या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला OTP जाईल, तो OTP या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. नोंदणी करा केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला येईल. त्या ठिकाणी ऑटोमॅटिक मोबाईल नंबर आहे. त्याच्यानंतर संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला OTP येईल परत, तो OTP या ठिकाणी टाका. लॉग इनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर खातेदाराचे नाव निवडा. या ठिकाणी तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करायची आहे मित्रांनो.
नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा विभाग कुठला आहे, जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे, गावाचं नाव कुठलं आहे, संपूर्ण या ठिकाणी सिलेक्ट करा. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करा. केल्यानंतर तुमचा जो गट क्रमांक असेल मित्रांनो तो त्या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर शोधा या ऑप्शनवरती क्लिक करा.
क्लिक झाल्यानंतर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, मी गट नंबर टाकतो. त्याच्यानंतर खातेदार निवडा. या ठिकाणी तुमचा जो नाव असेल ते या ठिकाणी येईल, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर नेक्स्ट, खातेदाराचं नाव येईल, खाते क्रमांक येईल, ठीक आहे, या ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. त्याच्यानंतर खातेदार सिलेक्ट करा आणि क्लिक करा मित्रांनो. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा, कायम पड चालू पड नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड. तर मित्रांनो आपल्याला पीक पाहणी करायची आहे, त्यामुळे पीक माहिती नोंदवावरती क्लिक करा. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर खाते क्रमांक सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचा जो गट क्रमांक आहे तो सिलेक्ट करा. जमिनीचे एकूण क्षेत्र किती आहे, पोट खराब किती आहे, हंगाम कुठला आहे तो सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र ऑटोमॅटिक येईल. पिकाचा वर्ग कुठला आहे तो सिलेक्ट करा. त्याच्यानंतर निर्भर पिकाचा प्रकार कुठला आहे तो सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुम्ही शेतात काय लावलेलं आहे, मका लावलेला आहे, ज्वारी, भुईमूग, कापूस, मूग काय लावलेलं आहे ते सिलेक्ट करा. त्याच्यात तुमचं जे क्षेत्र आहे मित्रांनो ते या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर मित्रांनो जलसिंचनाची साधने काय आहे, विहीर, सरकारी कालवा आहे, खाजगी आहे, तुम्हाला जे असेल ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर सिंचन पद्धती सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमची जी लागवडीची तारीख असेल मित्रांनो ती तारीख या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो GPS, तुमचा मोबाईलचा GPS on करा. ऑन झाल्यानंतर मित्रांनो पुढे तुम्हाला आता फोटो अपलोड करायचे आहे, त्यामध्ये तुम्ही शेतामध्ये जाऊन तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो आता अशा पद्धतीने तुम्हाला समोर येईल. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर छायाचित्र 1 ठीक आहे या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा कॅमेरा चालू होईल. त्याच्यानंतर तुम्ही फोटो काढा. फोटो काढल्यानंतर पहिला फोटो तुमचा अपलोड होईल. त्याच्यानंतर परत दुसरा फोटो काढा. फोटो काढल्यानंतर तो फोटो देखील अपलोड करा. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला क्लिक करा. त्याच्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषित करत आहे ऑप्शनवरती क्लिक करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.